ठीक आहे ना. कसं आहे तुम्हाला सांगतो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या राहतात, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा निवडणुका राहतात, ह्या कोणताही पक्ष स्थानिक स्तरावरती कशी परिस्थिती आहे, त्या त्या जिल्ह्यातली कशी परिस्थिती आहे, त्यानुसार तो निर्णय घेत असतो. आता आमचा महाविकास आघाडीच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्राच्या स्तरावर जर विचार केला तर अनेक जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी एकत्र लढू शकते. काही काही जिल्ह्यात जर कुठे अडचण आली तर अलग सुद्धा लढू शकतात. त्याच्यामुळे त्या त्या जिल्ह्याची राजकीय परिस्थिती काय आहे आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं तिन्ही पक्षामध्ये आमचं जे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेमध्ये कशा पद्धतीनं आमचं ऍडजस्टमेंट होऊ शकतं की होऊ शकत नाही, याच्यावर युती अवलंबून आहे. त्याच्यामुळे काही जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये युती होऊ शकते आणि काही जिल्ह्यामध्ये जर झाली नाही तर अलग लढू शकतात.
या सगळ्या बाबतीत तुम्ही चाचपणी करतात का?
भाजपसोबत
म्हणजे राष्ट्रवादी कुठल्या जिल्ह्यात लढू शकेल, किती लढू शकेल, यावर तुम्ही चाचपणी करतात?
हा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये चाचपणी चालू आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये कसं करायचं, काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र बसायचं का, एकत्र महाविकास आघाडी निवडणूक महा महानगरपालिका, नगरपालिका लढवायची का, अशी वरच्या स्तरावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे. पण शेवटी निर्णय अजून कोणताही झाला नाही.
संजय राऊत यांनी अजून असं म्हटलं की भाजपसोबत जाण्यासाठी काहींना तहान लागलेली आहे, परंतु तहान लागल्यावर कोणी गटाराचं पाणी पित नाही. सुप्रिया सुळेंना त्यांनी टोला लावला आहे.
काय मला काही याच्याबद्दल काय सत्यता आहे कल्पना नाही. किंवा कोणाला बोलले ते मी टीव्हीला ऐकलं, पण कोणाबद्दल बोलले. आता ही संजय राऊत साहेबांची अलग अलग माहिती त्यांना मिळत राहते, त्याच्यामध्ये काही सत्यता असू शकते, सत्यता नसू शकते.
बरं.